न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur नगर परिषदेला shrirampur शहरातील हनुमान मंदिर रोड, मोरगेवस्ती, वार्ड नंबर सात येथील नागरिकांच्या वतीने घरासमोरील गटार अंडरग्राऊंड करण्याबाबत निवेदन देण्यात आलं आहे. या निवेदनात म्हटलं आहे की गेल्या काही दिवसांपासून आमच्या घरासमोरील गटारीच्या चेंबरचे पाणी वाहत नसल्याने गटार जाम झाली आहे. त्यात किडे तयार होत आहेत. त्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे आणि सर्वत्र घाण पसरत आहे. तरी आमच्या निवेदनाची दखल घेण्यात यावी अशी विनंती यावेळी केली आहे.
आम्हाला गटरीचं मुळे म्हणजे शेजारीच आम्हाला कचराकुंडी आहे, तिथून आम्ही ती कचराकुंडी हटवलेली आहे, तरी सुद्धा तिथून ती घाण तयारच होते, लोक येऊन टाकतात तिथे. तर ते ठीक आहे, आम्ही आता ट्रॅक्टर वगैरे येत आहे कचरा न्यायला, पण तेही घाण उडून हवेने उडून सगळं आमच्या गटरीमध्ये येतं, चेंबरमध्ये. ते चेंबर फुल भरतं, त्याच्यातून परत पाणी वगैरे जे घाण आहे टॉयलेटचं बाथरूमचं पाणी, त्याच्यामध्ये काय होतं, त्याच्यात किडे तयार होतात आणि ते जंतू आमच्या घरामध्ये येऊ पाहतात. आणि आम्ही काही तेच बाग करत बसायचे का, दुसरी कामं आम्हाला नाही येत का?
बरोबर.
आणि पाऊस आल्यानंतर तो टोटल ते पूर्ण भरून जातं, त्याच्यामुळे आम्हाला अंडरग्राऊंड गटार पाहिजे, एवढंच बोलण्याचं महत्व आहे, बाकी दुसरं काही म्हणायचं नाही. आम्हाला खूप अतिशय त्रास म्हणजे अतिशय, घराला एकदम खेटूनच तुम्ही बघू शकता, घराला एकदम खेटून गटार आहे. ती थोडं डिस्टन्स असता असता तर ते थोडं समजलं असतं, पण ते काहीच परिणाम. आणि बरं, आम्ही नगरपालिकेमध्ये अर्जही दिलेला आहे, दोन तीन वेळेस चकरा मारलेला आहे. आणि नगरपालिकेमध्ये जे ठेकेदार आहेत रुपेश भाऊ, त्यांना फोन केल्यानंतर ते माणसंही पाठवतात, तेही परेशान झाले की भाऊ ताई किती वेळेस माणसं पाठवायची म्हणून, पण आता त्याला आम्ही इलाज नाही, आम्ही काय करणार नाही. तुमचं नाव काय? सीमा दीपक चौधरी. तुमचं नाव काय ताई?
निर्मला सोनवणे.
निर्मला सोनवणे.
हा.
बोला.
आमच्या घरात बी नालीचं पाणी ते पावसाचं. आम्ही नगरपालिकेत गेलो होतो, दखल घेतली नाही. बऱ्याच वेळा गेलो, दर पावसाळ्यात असंच आहे.
मोरगेवस्ती येथील नागरिकांनी दिलेल्या निवेदनाची दखल न घेतल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्षा शारदा कदम यांनी दिला आहे.
महिना दीड महिना झालेला आहे अर्ज देऊन, त्याच्यावर दोन तीन चक्रा मारून झालेला आहे, त्याच्या आधी पण एक अर्ज देऊन झालेला आहे, पण तरीही त्यांनी आम्ही आमच्या गटरीची काही दखल घेतलेली नाही किंवा त्यांनी त्या येऊन परीक्षण सुद्धा केलेलं नाही की खरोखर आम्हाला त्रास आहे. म्हणून आम्ही महिला आघाडी शिवसेनेच्या प्रमुख जिल्हा अध्यक्ष कदमताई शारदा कदमताई त्यांच्याकडे गेलो की आम्ही तुम्ही तरी आमच्याकडे थोडंसं लक्ष द्या, म्हणून त्यांनी इथं येऊन त्यांनी ते परीक्षण केलेलं आहे.
त्यांच्या बरोबर आहे ताई आहे शहर संघटक, त्यांनी दोघींनी येऊन इथे परीक्षण केलेलं आहे. तर आम्हाला खरोखर त्याचा त्रास आहे का, पाहणी केलेली आहे.
आता आपल्या महिला मंडळ कार्यकर्त्या शिवसेना जिल्हा प्रमुख शारदाताई कदम इथं पाहणीसाठी आलेले आहे. त्या काय बोलतात ते पहा.
मी शिवसेना जिल्हा प्रमुख अ, महिला. आज अ, एक दीड ते दोन महिने झाले आपल्या सीमा जगताप ताई नगरपालिकेत अर्ज करताय, जात आहे वारंवार, त्यांना विचारताय की आमच्या इथलं गटरीचं काम कधी होणार आहे, मला अंडरग्राऊंड गटरीची मागणी आहे, पूर्ण करून द्या. काय एक वर्ष झाले आज त्यांनी चक्रा मारू मारू ते वैतागलेले. त्यात आताचे जे पावसाचे जे वातावरण आहे याच्यामध्ये जर जोरात पाऊस आला तर ते पूर्ण पाणी त्यांच्या घरामध्ये असतं. पायरीच्या त्या पहिल्या दुसऱ्या पायरीच्या वर पाणी जातं आणि त्यातले सगळे नाली किडे त्यांच्या घरात जातात.
गटारी तुंब होतात.
अशा याच्यामध्ये जर त्यांना आजार वगैरे झाले तर काय करणार? आरोग्याचं ही काळजी कोण घेणार त्यांच्या? नगरपालिकेचं मला मला एकच सांगणे आहे की तुम्ही या संदर्भामध्ये त्यांना अंडरग्राऊंड गटरची मागणी जी आहे ती पूर्ण करून द्यावी आणि त्याच्यामध्ये जो त्यांचा नालीचा जो मोठा पाईप आहे तो व्यवस्थित उतार काढून त्यांना स्वतःच चेंबर करून द्यावं. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण व्हाव्यात. हो, अंडरग्राऊंड गटरचं त्यांची मागणी पूर्ण व्हावी, कारण की त्यांना खूप त्रास आहे. त्या दोन परिवार आहे आपल्या मोरे
सोनमताई.
सोनवणे ताई आहेत इथं. आज हे दोन्ही परिवारांच्या घरामध्ये ते पाणी पूर्ण जाते. मला म्हणजे इथं येण्याचा एकच उद्देश आहे की मला स्वतः बघायचं होतं यांच्या गटरचं खरंच किती मोठा प्रॉब्लेम आहे, म्हणून आम्ही आमच्या आहे ताई शहर संघटक आहे शिवसेनेच्या त्या आणि मी स्वतः येऊन इथं पूर्ण पाहणी केली आहे. खरंच आज या दोन्ही परिवारावर खूप वाईट संकट आहे, हे आरोग्यासाठी खूप घातक आहे त्यांच्या परिवारासाठी. तर लवकरात लवकर नगरपालिकेने याची दक्षता घ्यावी, नाहीतर आम्हाला निवेदन घेऊन शिवसेने स्टाईलनी तुमच्या नगरपालिकेत यावं लागेल.
यावेळी सीमा जगताप, सतीश परदेशी, निर्मला सोनवणे, श्याम लोळगे, श्रीराम मगर, शालन वायसळ, भारती सोनवणे, अमृता जगताप, नयनतारा शेख, अरुण आहेर आदी नागरिक उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, shrirampur.